नमस्कार, मी Arvind Athalye. गाथा गजाननाची अतिशय सुंदर असा कथाभाग सध्या चालू आहे. काल आपण पाहिलं की आडगाव आणि मुरा येथे झिंगराजी महाराज एकाच वेळी दोन्ही गावास कसे काय उपस्थित होते याची कथा आपण ऐकली. त्यानंतर बच्चूलाल अग्रवाल अकोला यांची जी काय व्यथा सगळी होती ती महाराजांनी कशी दूर केली आणि मग बच्चूलालने त्यांची पूजन केलं, पंचामृती स्नान घालून पितांबर नेसवला, गोफ कंठा नवरत्नाचा हार घातला, परंतु हे सगळं महाराजांनी टाकून दिलं. महाराजांना कसलाही लोभ नाही. आणि मग दोन पेढे फक्त खाल्ले त्याने आणि ते निघून गेले. ही कथा सगळी मोठा सगळा रोचक असा कथाभाग आपण ऐकला. आज आपण पितांबर शिंपी यांची कथा ऐकणार आहोत. तर मी मिलिंदरावांना विनंती करतो की त्यांनी आजची कथा सुरू करा.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार. आणि समर्थ सद्गुरू गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून आजच्या कथनाला सुरुवात करूया. आज आपण पितांबर शिंप्याची कथा ऐकणार. हाच तो पितांबर शिंपी ज्यांनी बंकटलाला बरोबर मोठे सावकारांच्या मंदिरामध्ये प्रथमतः गजानन महाराजांना पाहिलं. कारण आधी बंकटलालांनी पाहिलं होतं माघ वद्य सप्तमीच्या दिवशी, पण त्या दिवशी पितांबरांनी पण त्यांना पाहिलं होतं. पितांबर हा शिंपी जातीचा होता. इथे जातीपातीला महत्व नाहीये, पण पितांबर शिंपी असाच त्याचा उल्लेख दासगणू महाराजांनी गजानन विजय ग्रंथात केलंय, म्हणून आपण ते पितांबर शिंपी असं म्हणतो. तर तेव्हापासून त्या पितांबराला सुद्धा समर्थांचा ध्यास लागला की अरे असा हा साधू आहे, ह्याच्यापासून दूर होता कामा नये. तो जरी शेगावचा रहिवासी असला तरी सुद्धा निरंतर महाराजांच्या सन्निध बसावं, त्यांची सेवा करावी, त्यांच्या इशाऱ्यासरशी कामं करावीत, एवढंच त्याला ठावके होतं आणि त्या पद्धतीने तो ते कामं करत असे. आणि हळूहळू मग त्याची श्रद्धा, निष्ठा, भक्ती, आस्था सगळंच वाढत गेलं महाराजांच्या प्रती. त्याचा हा भाव होता तो महाराजांनी पुरेपूर ओळखलेला होता, कारण त्यांनाही समजून चुकलं होतं की आपल्या जवळचं कोण आणि आपल्या नावावरती फुशारक्या मारणार कोण, हे महाराजांना जवळचं आणि लांबची माणसं समजून चुकली होती. तर आता पितांबराच्या बाबतीमध्ये असं झालं की त्याच्यासाठी जी महाराजांनी योजना करून ठेवली होती त्या योजनेप्रत त्याला नेण्यासाठी काहीतरी गोष्टी घडवणं आवश्यक होतं. आता संत पुरुष काय असं नाटकातल्या प्रवेशासारखं काही प्रवेश लिहून त्या रंगीत तालीम करून घेत नाहीत कोणाकडनं.
ते प्रत्येकाच्या मनामध्ये जे काही भाव निर्माण करतात, विचार निर्माण करतात, विचारचक्र निर्माण करतात, त्यानुसार ती मंडळी वागायला लागतात, त्यानुसार त्यांना वागण्याची बुद्धी होते. कारण सत्पुरुषांचं सगळं सूक्ष्मात कारभार चालतो, जरी ते स्थूलामध्ये विद्यमान असले तरी सुद्धा. ते काय करतील, कुठल्या वेळेला कोणासाठी कोणती योजना बनवतील ह्याचा थांग पत्ता लागत नाही. तर आता हा पितांबर शिंपी महाराजांच्या जवळ आहे, मठ आहे जुना, म्हणजे तो बांधलेला सगळ्यांनी. तर त्या मठामध्ये ही सगळी मंडळी आहेत आणि पितांबर शिंपी पण सेवा करतोय. तर एकदा असं झालं, तर त्याची परिस्थिती गरिबीची असावी किंवा हालाकीची सुद्धा असली असेलही, काही माहिती नाही. तर फाटके तुटके धोतर नेसला होता पितांबर, ते पाहून गुरुवर आयशा रीती बोलले. म्हणजे गजानन महाराजच त्याला म्हणाले की फाटकं तुटकं धोतर तर नेसला होता, अरे तुझे नाव पितांबर. काय म्हणतात महाराज त्याला? अरे तुझं नाव पितांबर, नेसण्यान धडके धोतर, ढुंगणास पाहती नारी नर, ते तरी झाक वेड्या. नाव म्हणे सोनूबाई, हाती कथलाचाही वाळा नाही, नाव पाहता गंगाबाई आणि तडफडे तहानेने. तशातलाच प्रकार आहे तुझा साचार, हे फाटके धोतर पोतेऱ्याच्या उपयोगी, तेच नेसून बैससी, ढुंगण जगाला दाविसी, हा गे दुपेटा देतो तुसी, नेसावया कारणे. तो न करिता अनुमान, राहे बाळा नेसून, यासी नको सोडूस जाण, कोणी काही केले तरी. एवढंच गजानन महाराजांनी त्याला सांगितलं. इतकं फाटकं तुटकं धोतर नेसलंयस, कसं दिसतं ते, ढोंगण दिसतंय तुझं त्या धोत्रामधनं, इतका ते फाटकं धोतर, ते पोतेऱ्याच्या उपयोगी धोतर तू का नेसून बसलायस? मग त्या धोत्राला गाठी पण मारल्या असतील त्यांनी, जिथे फाटला असेल तिथे. एवढी अवस्था त्याची का आली किंवा का यावी किंवा का होती ह्याबद्दल काही थांगपत्ता लागत नाही. पण ही घटना मात्र मठामध्ये घडली आणि महाराजांनी त्याला स्वतःचा दुपेटा नेसून बसायला सांगितलं. तर दुपेटा म्हणजे एक मोठ्या आकाराचं लांब लचक असं उपरणं. तर ते उपरणं त्याला दिलं आणि ते पंचा जसा नेसतात त्या पद्धतीने तो नेसून बस असं त्याला त्यांनी सांगितलं की हे फाटकं धोतर नको आता. तर झालं असं की तो दुपेटा मिळाल्यानंतर पितांबरांनी तो दुपेटा नेसला, ते फाटकं धोतर टाकून दिलं. आणि मग असं झालं की दासगणू महाराज असं म्हणतात की नंतर आजूबाजूच्या सेवेकऱ्यामध्ये तेढ माजली की काय म्हणे असं काय, म्हणजे थोडक्यात मत्सराग्नी पेटला सगळीकडे. मग दासगणू म्हणतात की गजानन महाराजांच्या जवळ अनेक शिष्य होते, पण त्यातले थोडेसेच असे होते की जे खरोखर अंतरंग शिष्य म्हणून घेण्याच्या लायकीचे होते. मग दासगणू महाराजांच्या उपमा काय, ते म्हणतात की जंगलामध्ये अनेक वृक्ष असतात, पण त्याच्यात क्वचित कुठेतरी चंदनाची झाडं सापडतात. सगळंच जंगल चंदनाच्या झाडांचं आहे असं क्वचित सापडतं, नाही सापडत असं नाही. मग इथे शेगावमध्ये तोच प्रकार होता. अनेक सेवेकरी होते, अनेक शिष्य होते, अनेक तिथे महाराजांच्या तिथे महाराज महाराज म्हणून जमले होते, पण त्यातले खरोखर हाताच्या बोटावर मोजण्या इतके चंदनासारखे वृक्ष होते. म्हणजे तशी माणसं होती की जी खरोखर आंतरबाह्य ही सकारात्मकतेने भरलेली होती आणि ती महाराजांना प्रिय होती. मग आता हा पितांबर तो दुपेटा नेसला तर आम्हाला असलं काही मिळत नाही. हे जे काही मत्सर अग्नी होता की नाही, त्यांनी त्या पितांबराला जो तो टोचायला लागला की अरे तुला काय अक्कल विकल आहे की नाही, त्यांनी दिला तुला दुपेटा नेसायला आणि तू सहज नेसून बसतोस. अरे यांनी तुला असं वाटत नाही का की तू तुझ्या गुरुचा अपमान करतोयस म्हणून? इतकं काही त्याच्यावर भडीमार झाला की त्याला असं वाटलं की कुठून मी तो दुपेटा नेसलोय. पण आता इलाज नाही, गुरूंची आज्ञा आहे, त्यांनी तर त्याला ते नेसायला सांगितलंय. आणि मग असं झालं की इतकं अदवा तदवा ते बाकीचे लोक त्याला बोलायला लागले की तू ना खरोखर शिष्य म्हणून घ्यायच्या लायकीचा नाहीयेस, कारण ह्या कृतीने तू गुरुला खाली बघायला लावलेला आहेस. आता वास्तविक हे सगळे शब्दांचे खेळ होते. महाराजांनी सरळ साधी कृती केलेली होती की बाबा फाटकं धोतर नको नेसूस, निदान फाटकं वापरू तरी नाही एवढं तरी तुला कळलं पाहिजे. शास्त्र असं सांगतं बरं का आपलं की फाटका कपडा अंगावरती घालू नये, पण आजकाल फाटकं जितकं आहे ते फॅशन म्हणून मिरवलं जातं. मग शास्त्र तिथे गुंडाळून ठेवलं जातं. वास्तविक त्याचे काहीतरी दोष असतील म्हणून शास्त्रांनी सांगितलं की फाटकं धोतर किंवा फाटके कपडे वापरू नये. त्या शास्त्रानुसार महाराजांनी त्याला सांगितलं की हा दुपेटा घे आणि नेसून बस. मग हे सगळी जी तेढ माजायला लागली आणि दिवसेंदिवस ती तेढ वाढायला लागली, त्याला कानकोंड्यासारखी अवस्था झाली पितांबराची की आता मी करू काय, गुरूंपाशी बोलू तरी कसं की हा एवढा मला त्रास होतोय. मुळात आधी तो मृदू अंतःकरणाचा होता, त्यामुळे हा त्रास तो मुकाट्याने सहन करत होता. रोजच्या रोज त्याचा छळ, मानसिक छळ सुरू झाला. शारीरिक छळ करायची काही हिंमत नव्हती, कारण महाराज स्वतः तिथं उपस्थित होते.
मग महाराजांना हे सगळं समजून चुकलं की हे काय चाललंय आणि ह्या पितांबराला किती सहन करावं लागतंय मानसिक त्रास, का तर केवळ एक मी दिलेला दुपेटा नेसला म्हणून. तर मग शेवटी महाराजांनी त्याला असं सांगितलं की बाबा तू आता इथं राहू नकोस, तू पर्यटनाला जा आणि पदनतांना तारण्यासाठी काम कर. म्हणजे थोडक्यात महाराजांनी त्याला जो काही अधिकार प्रदान केला त्यामध्ये, मग त्याला दीक्षाधिकार म्हणा, मंत्र दीक्षा देण्याचा अधिकार म्हणा किंवा आणखीन काही सत्संग करण्याचा अधिकार म्हणा, ह्या हृदयीचे त्या हृदयी महाराजांनी घातले त्याच्या नकळत. आणि ते त्याला काय सांगतायत की भूमीवरी हिंडून पदनतासी तारावे, म्हणजे जे काही अध्यात्म मार्गाची जी शिकवण किंवा जे काही सामान्य लोकांना द्यायचंय, पदनता ते तारावे म्हणजे काय, अध्यात्मापासून मार्गापासून दूर झालेली माणसे त्यांना त्या मार्गावर पुन्हा आणायचं, हे काम तुला करायचंय आणि त्यासाठी तू इथून निघून जा. आणि मग महाराज त्याला म्हणतात की अरे मूल जेव्हा जाणतं होतं की नाही त्यावेळेला आई आपोआप त्याला सांगते की बाबा मी तुला दूर ठेवते, किंवा आई त्याच्यापासून दूर राहायला सुरुवात करते. याचं कारण आहे तो जर सारखा आईचा पदर धरून राहिला तर त्याची प्रगती कशी होणार ह्याची चिंता आईला असते. <clears throat> म्हणून महाराज त्याला म्हणाले की मी तुला काही दूर लोटत नाही, पण जाणता झालायस आता. आता जाणता कुठल्या अर्थाने, तर महाराजांनी त्याला जे काही प्रदान केलं त्याच्या नकळत सूक्ष्मामध्ये, पण त्याच्या अंतरी ते ठसवलं की नाही महाराजांनी, पण त्याची त्याला अजूनही कल्पना नव्हती, कारण तो शोकामध्ये बुडालेला होता की महाराज मला सांगतायत की बाबा तो आता निघून जा इथून, मी कसं काय माझ्या गुरुमाऊलीला सोडून निघून जायचं. तरी सुद्धा मग बळेच त्याला घालवून दिलं एक दिवस महाराजांनी की जा बाबा, मी तुला सांगितलंय ना, तू राहू नको इथे, इथे एवढं जर बजबजपुरीचं राजकारण जमलंय तर त्याच्यासाठी तू इथं कशाला त्या राजकारणात राहतोस, ही बजबजपुरी आहे. गटाराचं तोंड उघडलं म्हणजे बंद गटाराचं तोंड उघडलं की घाणीशिवाय कसलाही वास येत नाही, तसं हे इथे चालू आहे, तर तू आपला निघून जा. तर तो गुरूंची आज्ञा आता जायला पाहिजे, कुठे जायचं काय जायचं माहिती नाही, तू फक्त पर्यटनाला जा एवढंच सांगितलंय. मग त्याला इतकं काही दुःख झालं, कारण पडदा पडलाय मायेचा त्याच्यावर, गुरूंच्या प्रती माया आहे ना, प्रीतीपेक्षा इथं प्रकृतीचं काम चालू होतं पितांबराच्या बाबतीमध्ये, पुरुष आणि प्रकृतीचं काम चालू होतं. अस्थिभाती प्रिया ह्या सध्या तरी त्याच्यापासून एक बोटभर अंतरावर लांब होत्या. कारण का, मनामध्ये दुःख निर्माण झालं होतं की मला आता माझ्या सद्गुरूंपासून दूर जायचं. मग तो रडायला लागला आणि डोळे पुसत पुसतच मागे वळून वळून बघत महाराजांकडे तो निघाला. आता निघाला, पर्यटनाला जायचंय, नेमकं कुठे जायचंय, वाट फुटेल तिकडे जायचं. त्याच्या डोक्यात काही असं नव्हतं की अमक्या तीर्थक्षेत्री जावं, तमकीकडे जावं. तो आपला चालायला लागला. चालता चालता, हे दिवसा सकाळी निघालेला आहे तो मठातनं, चालता चालता त्याला तहान भुकेची काहीही जाणीव नाही, पर्वा नाही. याचं कारण काय, मनावरती जो संपूर्ण दुःखाचा जो पगडा बसलेला आहे त्याने त्याची तहान भूकच जणू काही हरपून गेली. त्याला काही सुचतच नव्हतं की अरे गुरुमाऊलींनी मला त्यांच्यापासून तोडलं. आता हे तोडलं, हे तोडणं होतं का खरोखर जोडणं होतं याची त्याला कल्पना नसल्यामुळे हा सगळा प्रकार घडलेला. तर तो चाललाय रस्त्यानी आणि जेव्हा संध्याकाळ झाली तेव्हा आता काय करावं, तर एका गावाच्या शिवाराच्या बाहेर, म्हणजे गावाचंच हद्द आहे पण गाव आतमध्ये आहे कुठेतरी, आणि हा बाहेरच्या बाजूला रानामध्ये एक आंब्याचं झाड त्याला सापडलं पितांबर शिंप्याला, जे वठून गेलेलं होतं. म्हणजे ते झाड सुकून गेलेलं होतं, नुसतं खोड आणि त्याचा काय जो शाखा विस्तार होता, जे पहिल्यासारखं जेव्हा सजीव होतं त्यावेळेचं, तेवढी एका खुणा राहिल्या होत्या, बाकी तो वठलेला आंब्याचा वृक्ष होता. आता रात्र व्हायला आली, कुठे राहायचं कुठे जायचं, त्याच्या डोक्यात काही सैरभैरपणा होता. गावात कसं जाणार, गावात जायचं तरी कोणाकडे, कारण हे गाव कुठलं हेही त्याला माहिती नव्हतं, ज्या गावापाशी आपण आलोय ते. मग तो त्या आंब्याच्या झाडापाशीच रात्रभर बसला. पण त्याच्या असं लक्षात आलं की अरे ह्या आंब्याच्या झाडावरती मुंग्या आणि मुंगळ्यांची प्रचंड वस्ती आहे आणि ते इतस्ततः त्या झाडावर फिरतायत, त्या बुंध्याशी पण येतायत खाली. त्याला रात्रभर कदाचित त्या मुंग्या मुंगळ्यांनी चावलं असेल, त्याचा त्रास झाला असेल त्याला. दिवस उजाडला, रात्र कशी बशी त्यांनी त्या झाडाच्या तिथे काढली आसपास. आणि मग असं वाटलं त्याला की अरे इथे तर खाली भरपूर मुंग्या मुंगळ्या आहेत, आपल्याला जर त्यांच्यापासून बचाव करायचा असेल तर त्या झाडावरती चढलं पाहिजे. आता वास्तविक लोक म्हणतील हा काय वेडपटपणा आहे की त्या मुंगळ्या मुंगळे त्या झाडावर पण आहेत, खाली पण आहेत, तर तिथे तुला त्यांच्याशिवाय बसण्यासारखं स्थान मिळेल कसं? आणि तो वठलेला वृक्ष आहे. अरे काय मूर्ख आहे हा, गावात का नाही गेला, किंवा त्या मुंग्या मुंगळ्यांच्या त्या झाडापासून तो लांब का नाही गेला, हे प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. पण त्यावेळेला त्याच्या वृत्तीवरती, चित्तवृत्तीवरती महाराजांनी असं काही गारूड केलं होतं, कारण पुढची लीला घडवायची होती म्हणून.
तर त्यावेळेला त्याला ते सुचलं की आपण झाडावरती जाऊन बसावं कुठेतरी. आणि मग तो झाडावरती चढला आणि लहान सहान फांदीवरती सुद्धा तो जाऊन आला की त्याला मग कुठेही ते निर्भय असं स्थान काही सापडेना बसायला, की मुंग्या मुंगळ्यांचा त्रास नाही. तर त्या रानामध्ये गुराखी पोरं गुरं चारायला आलेली होती. त्यांनी ते दृश्य बघितलं की अरे हा वटलेला वृक्ष आहे आंब्याचा, कैक वर्ष आपण पाहतोय आणि हे इथे त्या मुंग्या मुंगळ्यांच्या त्रासाने हा माणूस वरती जातोय खाली येतोय. तर ते एकमेकांशी बोलायला लागले, आपसात बोलायला लागले की अरे हा कोण आहे आणि हा माकडासारखा त्या झाडावरनं फिरतोय काय? पण दुसरा म्हणाला, अरे तुमच्या एक लक्षात आलं का की तो त्या झाडावर चढलाय माकडासारखा, लहान सहान फांदीलाही फिरून आलाय, पण एवढीशी सुद्धा बारीकशी फांदी त्यांनी सोडली नाही फिरायची त्या झाडावरती, पण ती फांदी तुटली नाही आणि हा झाडावरनं खाली पडला नाही. मग हा लहान सहान फांदीवरनं कसा काय फिरून आला? ते लोक, ते गुराखी बघतायत ते सगळं, पण त्यांना काहीच कळेना हा कोण आहे. मग आपसातच बोलणी चालू झाली, अरे काही नाही, तुला माहिती आहे का की गजानन महाराजांच्या शिष्यांमध्ये असं सामर्थ्य असतं की हा एवढ्या लहानसहान फांदीवरनं पण माकडासारखा फिरून आलाय, पण त्याच्या वजनाने फांदी तुटली नाही बारकीशी सुद्धा, आणि तो खाली जमिनीवर पडला नाही. पण आता हा फिरून तर आलाय आणि पुन्हा खाली उतरलाय आणि त्या झाडाकडे बघत बसलाय, हा काय वेडाबिडा तर नाही ना? तर ते म्हणाले असू शकतो वेडा, किंवा समर्थांचा गजानन महाराजांचा शिष्यही असू शकतो, कारण शेगाव पासून तो काही फार लांब आलेला नसावा, कारण सकाळपासून जरी चालत असला तरी सुद्धा फार फार तर किती किलोमीटर गेला असेल, आपण फक्त अंदाज बांधू शकतो, त्या पलीकडे काही बांधू शकत नाही अंदाज. तर मग गुराखी म्हणाले, अरे सांगूया आपण गावात जाऊन की बाबा असं कोणतरी इथे मनुष्य आलाय, तो असा माकडाप्रमाणे लहान सहान फांदीला फिरतोय, पडला नाही खाली, आणि त्या मुंग्या मुंगळ्यांच्या त्रासामुळे तो असं करत असावा, पण तिथंच थांबलाय. तर हे सगळं वृत्त गावामध्ये कोणीतरी जाऊन त्या गुराख्यांपैकी एकाने सांगितलं. तर दिवसच होता, गावातली मंडळी तिथे बघायला आली की कोण आलंय बाबा इथं. तर त्यांनी त्याला विचारलं की बाबा तू कोण आहेस आणि इथं काय करतोयस? तर तो म्हणला की पितांबर शिंपी म्हणला की मी गजानन महाराजांचा शिष्य आहे आणि त्यांचीच आज्ञा मला झाली की पर्यटन करण्यासाठी, म्हणून मी इथं आलेलो आहे. तेव्हा लोक त्याच्यावरती चिडली की म्हणे अरे कशाला मोठ्यांचं नाव सांगून काहीतरी करतोस, तू बळे बळेच वेडाचार करतोयस, आमच्या लक्षात आलंय, कारण तू काय करत होतास ते ह्या गुराख्यांनी आम्हाला सांगितलंय.
तर तुझी स्थिती कशी आहे की तू काय सांगतोयस की मी गजानन महाराजांचा शिष्य आहे आणि त्यांची आज्ञा मला झाली पर्यटन करायला म्हणून मी इथं आलोय. मग पर्यटन करतोयस ना, मग तू पुढच्या गावाला जाणं किंवा आमच्या गावात येणं ह्याच्यापेक्षा ह्या झाडावरती का फिरतोयस? म्हणजे हा तू जाणून बुजून वेडाचार करतोयस की तुझ्याकडे कोणाचं तरी लक्ष वेधलं पाहिजे यासाठी. काय म्हणे मी राजाची राणी आवडती आहे साची, खळगी भरण्या पोटाची आले मजुरी कराया. अशी तुझी अवस्था आहे, कारण तू मोठ्यांचं नाव सांगतोयस, तू समर्थ सद्गुरू गजानन महाराजांचं नाव सांगतोयस. त्यामुळे बऱ्या बोलाने सांग तू कोण आहेस, तू चोर उचक्का तर नाहीच कोणी, नक्की सांग तू कोण आहेस आणि हे काय चालवलंय. तर तो खरोखर त्याच्या डोळ्यात पाणी आलं, तो दीनवाणी त्यांना सांगायला लागला, कारण त्याला कळलं ही ताकद सगळी उभी राहिली गावकरी मंडळींची. तर तिथे त्या गावचा जो देशमुख होता, शामराव देशमुख, त्यांनी त्याचं जणू काही बकोट धरलं आणि त्याला जाब विचारायला लागला की हे काय चाललंय. तर ते म्हणाले मी खरोखर गजानन महाराजांचा शिष्य आहे, मी त्यांचं म्हणजे माझ्या सद्गुरूंचं नाव चोरून कसं काय बरं ठेवावं, मला ते पटत नाही, पण मी कोण आहे ते मी खरं सांगितलं, पण तुमचा विश्वास बसत नाही, त्याला काय करायचं. तर सगळीजण त्याला असं म्हणाली की बाबा इतकं खोटं बोलू नको. मग हा वादविवाद सुरू झाला, पण पितांबराला काय बोलावं ते सुचेना, कारण त्याच्यावर धडधडीत आरोप होत होते की तू वेडा आहेस, तू कोणतरी चोर असशील, तुझा हेतू काहीतरी वेगळा असेल, पण तू सांगतोयस नाव मात्र गजानन महाराजांचं. तर लोक असं म्हणायला लागली, अरे गजानन महाराजांचा जो पट्टशिष्य होता भास्कर पाटील, त्याचा नुकताच अंत झालेला आहे, महाराजांनी त्याला समाधी दिलेली आहे. तर हा जो स्वतःला गजानन महाराजांचा शिष्य समजतो, तर महाराजांचे शिष्य येथे येतील कशावरनं, कशा कारणाने येतील इथे? कारण तिथे मिठाई पेढे सगळं मिळतंय, मलिदा मिळतोय खायला, मान सन्मान मिळतोय लोकांकडनं. महाराजांच्या व्यवस्थेत लागल्यानंतर महाराजांना ज्या सुखसोयी अर्पण करतात ते ह्यांना पण मिळतात. ते हे एवढं बळेच कशाला येतील ते सगळं सुखसोयी सोडून, आणि हा म्हणतोय मी शिष्य आहे, हे काय चालू आहे? तर मग शेवटी तो शामराव देशमुख त्याला म्हणतात की एक लक्षात ठेव की तू जर खरा असशील तरच आम्हाला वंदनीय असशील, तर खोटा असशील तर मार खाशील मात्र, एवढं लक्षात ठेव.